एकेकाळची lavani सम्राज्ञी, जिच्या अदाकारीने लालबाग परळचं हनुमान थिएटर वन्स मोअर टाळ्या आणि शिट्ट्यांनी गाजलं, जिच्या अदाकारीने आणि सौंदर्याने चाळीस वर्षापूर्वी अनेक tamasha रसिकांना घायाळ केलं, ती महाराष्ट्राची lavani सम्राज्ञी आता मात्र रस्त्यावर भीक मागताना दिसत आहे. बस स्थानकच तिचं घर झालं असून अत्यंत बिकट अवस्थेत ती जगत आहे. शांताबाई लोंढे उर्फ shantabai kopargaonkar असं या lavani सम्राज्ञीचं नाव आहे. एकेकाळी याच शांताबाईंनी lavani नृत्याने उत्तर महाराष्ट्र गाजवला. लालबाग परळचं हनुमान थिएटर गाजवलं. त्यांची कला, सौंदर्य आणि लोकप्रियता पाहून चाळीस वर्षापूर्वी कोपरगाव बसस्थानकातील कर्मचारी अत्तारभाई यांनी shantabai kopargaonkar हा tamasha काढला. शांताबाई मालक झाल्या आणि पन्नास साठ लोकांचे पोट भरू लागल्या. यात्रे जत्रेत tamasha प्रसिद्ध झाला, बक्कळ पैसा मिळू लागला. मात्र अशिक्षित शांताबाईचं फसवणूक झाली. अत्तारभाईंनी सर्व tamasha विकून टाकला आणि शांताबाई उद्ध्वस्त झाल्या. त्यांना मानसिक आजाराने ग्रासलं. त्या उद्विग्न अवस्थेत भीक मागू लागल्या. पती नाही ना कोणी जवळचं नातेवाईक. त्यामुळे कोपरगावकर बसस्थानकच शांताबाईचं घर झालं. शांताबाईचं वय आज पंच्याहत्तर वर्ष आहे. मात्र विकस विस्कटलेले केस, फाटकी साडी, सोबत कपड्याचे बाचके अशा अवस्थेतील शांताबाई बसस्थानकावर आजही ओळख जुनी धरून मनी ही lavani गात बसलेले असतात. शांताबाईची लकब, अदाकारी, हातांची फिरकी आणि डोळ्यांची भिरकी बघून कोणीतरी त्यांचा व्हिडिओ बनवून सोशल मा मीडियावर टाकत असतं. खानदेश भागातील काही tamasha कलावंतांनी हा व्हिडिओ बघितला आणि कोपरगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते अरुण खरात यांना पाठवला. खरात यांनी दोन दिवस शांताबाईचा शोध घेतला आणि अखेर ती कोपरगाव बसस्थानकात आढळून आली. अरुण खरात आणि त्यांचे मित्र डॉक्टर अशोक गावित्रे हे त्यांना रुग्णालयात घेऊन गेले आणि शांताबाईला वैद्यकीय मदत केली. शांताबाईंना शासनाकडून मिळणारी आर्थिक मदत अत्यंत तुटपुंजी असून हालाकीचे जीवन जगण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. राज्य सरकारने त्यांना वाढीव मानधनासह वैद्यकीय मदत आणि राहण्यासाठी घर उपलब्ध करून द्यावे यासाठी प्रयत्नशील असल्याचे डॉक्टर अशोक गावित्रे यांनी सांगितलं. आज लावणीच्या नावाखाली वेडेवाकडे नाचणाऱ्या काही नृत्यांगनांवर लाखो रुपये खर्च करण्याची जणू स्पर्धा सुरू आहे. मात्र शांताबाईसारखे अनेक लोककलावंत आहेत जे काळाच्या ओघात दुर्लक्षित झाल्याचे हलाखीचे जीवन जगत आहेत. त्यांनी खऱ्या अर्थाने शासनासह समाजाने पुढे येऊन मदत करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या shantabai kopargaonkar यांची माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.